लग्नानंतरचं प्रेम. आज जरा घाईतच आहे. लग्नाचा वाढदिवस आहे ना, लवकर गेले पाहिजे, नाहीतर राणी सरकार रुसून बसायच्या आणि परत त्यांना समजवण्यात वेळ जायचा. पण तिला समजावणं तसं अवघड नाहीये बरं. .10 रुपयेचा गजरा आणून दिला तर खुश होऊन जाते तीर्थरूप. अशी आहे ना, कसला राग नाही, कसला अहंकार नाही. सदा अन सदा घरची काळजी. घर आणि मी एवढंच जग आहे तिचं. मी असा नव्हतो बरं. मित्रपरिवार मोठा. लग्नानंतर अनेकांनी सल्ले दिले. बाईला जास्त सूट दिली ना की ती डोक्यावर बसते. हे आणि असले बरेच सल्ले मिळत होते. एक दोन लग्नानंतर बिथरलेल्या मित्रांची उदाहरणं बघून मनात ठरवून टाकलं, आपणच बनायचं नाही. मग काय, तिच्याशी कमी बोलणं, सारखं सारखं चुका काढणं, कामावरचा राग बायकोवर काढणं चालूच होत. पण हिच्या सहनशक्तीची मी दाद देईन, अजिबात चिडत नव्हती. माफ करा, पुन्हा नाही करतच प्रांजळपणे कबूल करायची. कितीही सेवा. मी सकाळी जॉबला जाण्यापासून ते घरी आल्यावर सदा माझ्या भोवतीच फिरायची. मागायच्या आधी सगळं जिथं तिथं व्यवस्थित असायचं. मीच नवऱ्याची सेवा करणं हे तीच कामच आहे, असं मनाची समजूत काढून गप्प बसायचो. शनिवारी ऑफिसमध्ये जास्त काम, थोडा लेट व्हायचा. दारात उभी राहून नेहमी वाट बघायची. झोपताना आपल्या कोमल हातांनी प्रेमळपणे बाम लावून द्यायची. मला तेव्हा तिची काळजी दिसलीच नाही. अहंकाराने आंधळा झाला होतो ना. मला अजूनही तो क्षण आठवतोय जेव्हा काही कारण काढून हिच्यावर ओरडलो होतो. खाली मान घालून ऐकून घेत होती बिचारी. नंतर बेडरूममध्ये परत अबोला. काहींना काही विषय काढून बोलायचा प्रयत्न करीत होती, पण मीच तिकडं तोंड फिरवलं. मोबाईलवर तिने का रे दुरावा का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला, हे गाणं लावून तिच्या भावना मांडण्याचा प्रयत्न केला, पण पुरुषी अहंकाराने आंधळा झालेला मी काहीच बोलत नव्हतो. तिचे हुंदके त्या गाण्यातून स्पष्ट ऐकू येत होते. वाटत होते आता कूस बदलून हिला जवळ घ्यावी आणि हिची समजूत काढून कुशीत घेऊन झोपावं. पण पण आणि पण. काही कर्ज झाले होते, खूप टेन्शन आले. कशातच लक्ष लागत नव्हते. पैसे आणावे कुठून? ही आली जवळ प्रेमाने. विचारलं. मीच खेकसलो, तुला काय कळतंय? पैसे हवे आहेत. आहेत का तुझ्याकडे? चल जा इथून, माझं डोकं फिरवू नको. खर सांगू का, तिलाच सगळं कळत होतं. कपाटात काहीतरी खुडबुड करून तिने माझ्या समोर तिने साठवलेले 6,000 रुपये आणि काही दागिने ठेवले. आणि म्हणते कशी, एवढे चालतील का? माझ्या 2 लाखाच्या कर्जासमोर तिने ठेवलेले 6,000 रुपये भारी ठरत होते. आता मात्र मला माझी चूक कळली. उभा राहून तिच्याकडे बघितलं. डोळ्यात पाणी भरलेलं. माझाही पुरुषी अहंकार गळून पडलेला. माझ्या डोळ्यात सुद्धा पाणी. अशी कडकडून मिठी मारली. दोघांच्याही अश्रूंचा बांध फुटला होता. खाली मान घालून तिला दिलेल्या वागणुकीबद्दल माफी मागितली. ही अजून म्हणते कशी, डोकं दुखत आहे का? बाम लावून देऊ का? अरे किती सहनशील असू शकतो कोणी? नेमकं त्याच वेळी रेडिओवर गाणं लागलं. ऐसे ना मुझे तुम देखो, सीने से लगा लूंगा. मनात म्हटलं, अरे वा, किशोरदानी काय योग्य वेळी एंट्री केली. मग काय, तिला उचलून घेऊन जो डान्स केला तो अजून लक्षात आहे.
आता कस सगळं व्यवस्थित चालू आहे. मी आणि ती संसारात असे हरवून गेलोत की बाहेरच्या जगाची आठवण सुद्धा राहत नाही. आपल्या संसारात दुसऱ्याचे सल्ले नकोच. आता हिला काय वेगळीच सवय लागली आहे. सारखं रुसून बसते. पण हेच मला आता आवडतं. तिची समजूत काढण्यात जी मज्जा आहे ना ती कशात नाही. आता हे चालू आहे. ते गाणं आहे बघा. कोणतं कोणतं? हा. दृष्ट लागण्याजोगे सारे. गालबोटही कुठे नसे. जग दोघांचे असेल चोही. स्वर्ग त्या पुढे फिका पडे. अरे यार, खूप वेळ झाला. अरे, तिचे 3 मिस कॉल. बापरे, आता परत रुसून बसली असेल. रुसूबाई, जाताना गजरा घेऊन गेलं पाहिजे आता. अज्ञात लेखकांस सादर समर्पित.